वरिष्ठ सरकारी वकील, नूतन राज्यसभा सदस्य खासदार उज्ज्वल निकम साहेब यांचा जिव्हाळा ग्रुपच्या वतीने सत्कार समारंभ संपन्न. नुकतेच राज्यसभा सदस्य झालेले वरिष्ठ सरकारी वकील खासदार उज्ज्वल निकम साहेब यांचा सांगलीमध्ये जिव्हाळा ग्रुप यांच्या वतीने प्रसिद्ध उद्योजक मनोहरभाई सारडा यांच्या हस्ते सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार उज्ज्वल निकम साहेब यांनी सांगलीमध्ये मनोहरभाई सारडा यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी सांगली जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, प्रसिद्ध उद्योजक मोहन जंगम, माजी सरकारी वकील उल्हास चिपरे, ॲडव्होकेट अनिकेत उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट सुदत्त पाटील, रमाकांत भाऊ घोडके, माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, राहुल ढोपे पाटील, अण्णासाहेब पाटील, अरुण वाघुले, पंडितराव पाटील, शीतलनाथ पाटील, सावकार शिराळे, शैलेशभाऊ पवार, ओमप्रकाश मालू, पापालाल सारडा, ओमप्रकाश झंवर, शंकरराव पोद्दार, सुरेश हेडदुग्गी, सतीश भोसले, सुहास पाटील, दीपक सूर्यवंशी, हार्दिक सारडा, राजेंद्र आगरे, विजय नवले, प्रमोद लाड, महेश माळी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गौरव वाटावा आणि समस्त भारतीयांची मान ज्यांच्या कार्यकर्तृत्वानं ताट व्हावी असं एक अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व आदरणीय उज्ज्वल निकम साहेब या ठिकाणी आदरणीय काकाजींच्या या घरी सदिच्छा भेट देण्यासाठी आलेत. आपल्या सर्वांच्या वतीने मी सुरुवातीला त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो.
बाहेर खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं त्यांनी काम केलं. ते आदरणीय उज्ज्वलजी निकम साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सकाळपासून अशी चर्चा चालू झाली. आदरणीय निकम साहेब, आपण महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये आपण पोचलेला आहात, हे कुठल्या ज्योतिषाला विचारायची गरज नाही.
चिरंजीव आमचे परममित्र अनिकेत निकम सर, तसेच माझा जवळचा अगदी मित्र सुदत्त पाटील, तसेच अभिनंदन वैज्ञानिक साहेब, प्रमोद सुतार साहेब आणि आपण सगळे जिव्हाळा परिवार सदस्यातले सगळे रत्न आज निश्चितपणे आपली
केस घेणं करणं यामध्ये कुणाचंही धाडस होत नव्हतं. एक मोठं यश आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि हे यश प्राप्त होण्यामागे निश्चित कुठेतरी प्रचंड भगवंताची इच्छा आहे. आपण काहीतरी करत असताना कुणाची तरी आपल्याला एक ताकद लागत असते. जंगम साहेब लक्षात ठेवा, चिपरे साहेब, हे इतकं सोपं नाही आहे. माझ्या अनुभवी माणूस आहे, मी पन्नास वर्ष झालं सामाजिक काम करतोय. एक ही क्षेत्र माझं असं नाही आहे की त्या क्षेत्रामध्ये मी काम करत नाही.
एक ही म्हणतो मी अगदी स्पष्ट सांगतो, कला, क्रीडा, सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय आणखी काय राहिलेत नसले तेवढ्या सगळ्या क्षेत्रामध्ये बरीच पदं भोगून सगळ्याच पदावर निवृत्त होऊन आता फक्त राम एके राम चालू आहे गेल्या जवळजवळ वीस वर्षामध्ये. आणि खूप मोठे मोठे रमेशभाई ओझा, मुरारी बापू, डोंगरेजी महाराज म्हणजे ज्यांची नावं घेण्यासारखे आहेत, अशा मोठ्या मोठ्या संत.
श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. काकाजी, काकाजींवर प्रेम करणारे काकाजींचे सर्व सहकारी, माझ्या समवेत ज्यांच्यामुळे मी आलो असे आपल्या जिल्ह्याचे जिल्हा सरकारी वकील प्रमोदजी, ॲडव्होकेट सुदत्त पाटील, बोलण्यातून हे मला जाणवत होतं की तुम्हाला माझ्याबद्दल असलेलं प्रेम, तुम्हाला माझ्याबद्दल असलेलं प्रेम, मला तुमच्याबद्दल असलेला जिव्हाळा, मला तुमच्याबद्दल असलेला जिव्हाळा, त्यातून पिकला हा प्रेमाचा मळा. अत्यंत थोड्याशा सूचनेमध्ये आपण विविध भागातील लोक एकत्र येतात, हीच गोष्ट दर्शवते की प्रभू रामचंद्रावरती प्रेम करणारे काकाजी आणि काकाजींचे सगळे सहकारी. खरं म्हणजे माझ्या मुलाने मगाशी सांगितलं, माझा जन्म बरोबर हनुमान जयंतीला सकाळी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी झाला होता आणि डॉक्टरच्या तोंडून माझ्या आईला सांगण्यात आलं, तुमच्या पोटी हनुमान जन्मला. आणि माझा मुलगा माझी नेहमी थट्टा करतो आणि काय तो म्हणतो तुम्हाला शेपूट नाही, तोंड नाही. म्हटलं मी हनुमानासारखा महाराष्ट्रात इकडच्या जिल्ह्यातून तिकडच्या जिल्ह्यात आणि अनेक रावणांना मी ठार करत असतो. काळात काकाजी तुमच्यासारखे समाजात करणारे जी लोक आहेत ती दीपस्तंभाप्रमाणे आहेत. तुम्ही मार्गदर्शन करता, तुम्ही उद्योगपती आहात, मला तुमच्याबद्दल फारशी कल्पना नाही, परंतु मला इथे येत असताना एक सेन्सेशन जाणवलं झालं. काय फिलिंग जे असतं ते वेगळं असतं. मी विचारलं पण नाही प्रमोदला की आपल्याला कुठे जायचंय, प्रमोद कोण आहे, काय आहे. मला खात्री होती की प्रमोद भोकरे मला वाईट ठिकाणी नेणार नाही. प्रमोदला हेही माहिती आहे की जर उलटा वागला तर मी कसा वागतो हे प्रमोदला स्पष्ट कल्पना आहे. ही धमकी नाही, पण माझ्या स्वभावाचे मी पैलू सांगतो.
आणि म्हणून काकाजी, आता तुमचं वय काय मला माहित नाही किती आहे, सिक्स्टी नाईन. माझं वय त्र्याहत्तर आहे, बहात्तर कंप्लीट आहे. त्यामुळे काकाजी, तुम्हाला जेव्हा जेव्हा लोकसभेमध्ये असेल, केंद्र सरकारकडे काही प्रश्न असतील, जे समाज उपयोगी प्रश्न असतील, त्याला नक्की मी मदत करेल एवढं तुम्हाला आश्वासित करतो. तुम्ही अत्यंत प्रेमाने आम्हाला इथे सत्कार केला याबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी आहे. जय हिंद.